कुळगाव बदलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला आघाडीच्या अध्यक्षपदी अस्मिता कांबळे यांची निवड करण्यात आली आहे. पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे तसेच राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांच्या उपस्थितीत ही निवड करण्यात आली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक कार्यात अग्रेसर असलेल्या अस्मिता कांबळे यांना पक्षाने ही संधी दिली असल्याने आगामी होणाऱ्या नगरपालिका निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला या निवडीचा मोठा फायदा होणार आहे. अस्मिता कांबळे या सातत्याने महिला सक्षमीकरणासाठी विविध उपक्रम राबवत असल्याने महिलांची फार मोठी शक्ती त्यांच्याबरोबर असल्याने बदलापूर शहरातील पक्षाची ताकद अधिक वाढणार आहे. प्रभाग क्रमांक पंधरामध्ये वास्तव्यास असलेल्या अस्मिता कांबळे यांची महिला आघाडीच्या शहर अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल स्थानिक महिलांनी मोठ्या संख्येने एकत्र येऊन फटाक्यांची आतषबाजी करत अस्मिता कांबळे यांना शुभेच्छा दिल्या आहेत. महिला अध्यक्षपदी काम करत असताना आपण महिला सक्षमीकरणाबरोबर पक्षाच्या वाढीसाठी देखील प्रयत्न करणार असल्याचे अस्मिता कांबळे यांनी म्हटले आहे. आगामी काळात पक्षाने संधी दिल्यास आपण निवडणूक लढण्यास इच्छुक असल्याचेही अस्मिता कांबळे यांनी सांगितले आहे.
अ, सर्वप्रथम मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं मी खूप आभार मानते की त्यांनी माझ्या कामाची दखल घेत मला हे श एवढं मोठं पद दिलं. ह्यामुळं पदाची खूप मोठी जबाबदारी माझ्यावर टाकली आणि ही जबाबदारी मी अ, नक्कीच प्रामाणिकपणे आणि अ, सुव्यवस्थेमध्ये ही जबाबदारी मी पार पाडेन. अ, तसंच आता पुढे मी अ, महिलांसाठी आज पण आजपर्यंत काम करत आलेलीच आहे, पण महिलांसाठी इथून पुढं पण काम करायचं आहे मला. कारण आपण बघतो की बदलापूर अ, बदलापूर शहरावर माझी नियुक्ती झालेली आहे, तर बदलापूरमध्ये आपण बघतोय की अ, महिला बऱ्या अ, आपण ब- बऱ्याच अशा घटना बघितल्या की त्याच्यामध्ये महिला सुरक्षित दिसत नाही आहेत. तर मी अ, गेल्याच आठवड्यामध्ये अ, दामिनी पथकसाठी आपलं अ, माझं कार्य चालू केलेलं आहे की स- शहरात दामिनी पथक कार्यरत व्हावं यासाठी, आणि त्यासाठी माझी प्रोसेस ही सगळी चालू आहे. आपले बदलापूर पूर्व आणि पश्चिम दोन्ही पोलीस अ, विभागाशी माझी अ, माझा स स बोलणं चालू आहे.
बोलणं चालू.
त्याच्यामुळं मला असंच कार्य करायचं आहे महिलांसाठी. आता दुसरी गोष्ट सांगेन, महिला उद्योजिका. तर महिला उद्योजकांसाठी मी नक्कीच मला काहीतरी करायचंच आहे आणि मला आता ही संधी मिळाली आहे अध्यक्षपदावर येऊन. तर महिला मोठ्या प्रमाणात, जसे मराठी उद्योजक आता येत आहेत पुढे, तसं महिलाही आता कमी नाही आहेत की महिला आता येत आहेत पुढे आणि अ, अ, स्त्री पुरुष समानता आता कुठेतरी दिसून येते, तर ती पु पुढे अशीच अ, चालू ठेवायची आहे स्त्री समानता, त्यासाठी तर मी नक्कीच काम करणार आहे.
शहर प्रमुखपदी निवड करण्यात आलेली आहे. अ, लवकरच आता निवडणुका लागणार आहात. काय सध्या च- पक्षामध्ये चर्चा सुरू आहे? संधी दिली जाणार आहे का नव्या चेहऱ्याला
अ,
किंवा तुमची इच्छा आहे का?
सद आता नुक कसं आहे, दोन दिवसच झालं ही निवड <laughs> मला हे पद मिळालेलं आहे.
निवड झाली.
द- आता दोनच दिवस झालं, तर एवढी मोठी जबाबदारी दिली की आता म्हणजे ती जबाबदारी व्यवस्थित आणि शांत अ, व्यवस्थित आणि अगदी अ, सूचक असंपणे अ, मला पार पाडायची आहे. निवडणुकीचं म्हणाल तर इच्छा कोणाची नसते, प्रत्येकाला वाटतं की न- निवडणुकीला उभं राहावं, निवडून यावं. अ, जर पक्षानं संधी दिलीच तर नक्की वि- निवडणुकीला अ, उभी राहीन आणि प्रयत्न करेन.
थोडं खाली.
सर्वात प्रथम अस्मिताताई कांबळे यांचं मनपूर्वक अभिनंदन, कारण की त्या ह्या बदलापूर शहराच्या मुख्यपदी महिला अध्यक्षपदी निवडून आल्यात त्याबद्दल. खरं तर मी नुकतीच बदलापूरमध्ये नाविन्यपूर्ण आलेली आहे आणि आत्ताच मी त्यांच्याशी जॉईंट झालेली आहे, पण त्यांचं कामकाज बघतात खरंच खूप अभिमान वाटतो त्यांचा की त्या दिवस रात्र कधीही त्यांची महिलांबरोबर तक्रार असेल तर त्या कधीही उपस्थित राहतात. त्यांच्या एका कॉलवरही त्या आवर्जूनपणे महिलांची दखल घेतात. एवढ्या लहान लहान वयात त्यांनी एवढं मोठं पद मिळवलं आहे याचा आम्हा महिला वर्गांना आणि आत्ताच्या नवीन जनरेशनला खूप खूप अभिमान आहे. आणि येत्या निवडणुकीमध्ये आम्हा आमच्या वार्डामध्ये त्या एक नगरसेविका म्हणून उभ्या निवडून यावा अशी आमची खूप खूप इच्छा आहे आणि त्या निवडूनच येतील असा आमचा खूप खूप पाठिंबाही असेल त्यांना. आजपर्यंत त्यांनी अशी काम कामं आत्तापर्यंत जी केली आहे यापुढे त्यांनी महिलांसाठी उभं राहावं आणि अशीच कामं करत राहावी. आज आम्ही त्यांच्यासोबत आहोत, उद्याही राहू आणि भविष्यकाळात कधीही त्यांना कुठलीही संकट असेल, कुठेही काही त्यांना हवं असेल तर त्यांच्यासोबत आम्ही नेहमीच राहू.
अस्मिताताई कांबळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या महिला अध्यक्ष झाल्या. खूप खूप अभिनंदन त्यांना. आणि खरंच त्यांनी दिवस रात्र महिलांसाठी कधीही येऊन उभ्या राहिल्या आहेत, हे आम्ही डोळ्यांनी अक्षरशः बघितलेलं आहे. दोन वर्षापासून मी तिच्यासोबत असते आणि ॲक्च्युली मला एक म्हणायचं झालं तर तिने स्वतः या गो प्रत्येक गोष्टीत पुढाकार घेऊन ती प्रत्येक महिलाला एकच सांगू इच्छिते की मी आहे तुमच्यासोबत, तुम्ही चला, मी जिथे जाणार तिथे मी तुमच्यासोबत आहे. पोलीस स्टेशन असो, काही असो, कोणाचे घरातले तरी प्रॉब्लेम असेल तरी ती निश्चितपणे ती समोरच्याला पण समजवते, त्यांनाही सांगते की नाही असं केलं पाहिजे असं ते. आणि मला तरी एवढीच इच्छा आहे की आजही ती आमच्यासाठी उभी आहे, उद्याही उभी राहील, याच्या पुढेही उभी राहील आणि नगरसेवक म्हणून ती यावी हीच माझी इच्छा आहे.
Lokpalak news, Badlapur.